हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? चला तर मग नवीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर स्वराच्या शाळेमध्ये बघा आता हे सांगितलं आहे, शाडू मातीपासून काहीतरी बनवून आणायला सांगितलं आहे. तर तिला म्हटलं की बनव तू, मला खूप काम आहेत. आता दोन तीन दिवस झाले साफसफाई वगैरे सगळी पूर्ण झाली आणि आता उद्यापासून नवरात्र उत्सव हे चालू होणार आहे, देव वगैरे बसणार आहेत. मग गडबडीमध्ये व्हिडिओ काही टाकायचं होणार नाही, म्हटलं की आजच टाकावा. तर इथे शाडू मातीपासून बघा हे बनवायचं चाललं आहे, बदक बनवायचं चाललं आहे. तर आपल्या वेळेस एवढं आपण जेव्हा शाळेत जातो त्यावेळेस एवढं काही असं सांगत नव्हते बनवायला, पण आता त्यांचं भरपूर काय काय असतं बनवायचं. तर इथे शाडू मातीपासून तिला बनवायला सांगितल्यानंतर ती मातीमध्ये हात घालून खूप घाण होतात म्हटली, मम्मी मला फक्त मळून दे. तर मी इथं माती अगदी व्यवस्थित मळून वगैरे दिलेली आहे. तर ती छोटं छोटं असं काहीतरी करते, सीताफळ वगैरे येत होतं बनवायला, पण नवीन काहीतरी बनवायचं होतं असं म्हटली. तर मम्मी मला बदक बनवून दे. तर इथं चाललं आहे आता बदक बनवायचं काम. तर शाडू मातीपासून इथं छानशे असं बदक बनवणार आहे, कारण तिला सांगितलं की मी फक्त बनवून देणार, कलर वगैरे तुझं तू करायचं. तर इथं बनवून दिलेले आहेत तिला आणि कलर वगैरे तिला करायला सांगितलं आहे. तर बरेच दिवस झाले शाडू माती आणून ठेवली होती. तर माझा मुलगा आहे तो गणपती वगैरे बनवतो, पण यावर्षी काही बनवले नाही, बनवलंच नाही त्यांनी. तर थोडीशी माती शिल्लक होती, म्हटलं शाडू मातीपासूनच आपण बदक बनवूया, खा कारण छान असं त्याला आकार वगैरे देता येतो. तर अशा पद्धतीचे मी इथं बदक बनवून घेतले, दोन बदक बनवले. तर स्वराचं पण चाललं आहे तिकडे बदक बनवायचं. स्वराने आणि स्वराच्या काकीने थोडीशी माती शिल्लक होती तर त्याच्यापासून महादेवाची पिंडही बनवली आहे, खूप छान बनवली आहे ती. तर इथं माझं चाललं आहे बदक बनवायचं. तर इथं बघा काल रात्री सर्व हे म्हणजे बदक वगैरे बनवून ठेवले, कारण एक दिवस सुकायलाच लागतो. त्याच्यानंतर मग कलर वगैरे दिल्यानंतर ते सुकल्यानंतरच कलर द्यावा लागतं. आणि दुसऱ्या दिवशी बरीच कामे होती, म्हणजे आमच्या इथं मंडळ असतं ना, तर तिथं सर्वजण तयारी आम्हालाच करायला लागते. तर मी, अर्चना आणि आमच्या मैत्रिणी आहेत, तर त्या सर्वजण मनीषा वगैरे सर्वजण आम्ही तिथं मंडळाचं सगळं आम्ही बघतो, देवी वगैरे बसवतो. तर त्याच्या त्याचंसुद्धा सामान आणायचं होतं. आणि स्वराचा बड्डे आहे अकरा तारखेला, कारण नऊ दिवस आम्हाला कुठंच हलता येत नाही. पाच सहा दिवस अगोदरच तिने सांगितलं की मम्मी मला ही ड्रेस वगैरे पाहिजेत. तर आता हे सगळं झाल्यानंतर ड्रेस वगैरे पण आणायला जायचं आहे तिला. तर वाढदिवसाला शाळेमध्ये पण काय काय पाहिजे होतं तिला, तर ते सगळं आणायचं आहे. तर आता झालं बदक बनवून.
तर मी इथं पण बघा बदक पहिल्यांदाच ट्राय केलेत, कशा आल्यात बदक ते नक्कीच सांगा कमेंट करून. आणि आता हे रात्रभर सुकल्यानंतर स्वरा आता बघा सकाळी सकाळी ह्याला पेंटिंग चाललं आहे, तिचं काम पेंटिंगचं करायचं. ते झाल्यानंतर आता जायचं आहे बाजारामध्ये सुद्धा. तर तिला म्हटलं की पेंटिंग पहिला अगोदर करून घे, तर हिनं पेंटिंग वगैरे करून घेतलं बघा बदकना. छान असा कलर दिलेला आहे बघा इथं तिनं. तर बदक वगैरे मी करून ठेवले होते आणि नंतर मग काही शूट घ्यायचं झालं नाही. तर अर्चनानी आणि स्वरानी मिळून एक सीताफळ बनवलं आणि एक छोटीशी महादेवाची पिंड बनवले बघा, खूप छान झाली ही सुद्धा. तर त्यालासुद्धा स्वरानी कलर देऊन घेतलेला आहे, त्याला फक्त ब्लॅक कलर द्यायचा होता, तर तिनं ब्लॅक कलर देऊन घेतला आहे महादेवाच्या पिंडीला. तर आम्ही परवाच डीमार्टमध्ये पण गेलो होतो आणि डीमार्टमध्ये तिला ग्रीन कलरचा टॉप खूप आवडलेला, पण ते दोन ते तीन वर्षाच्या मुलींचाच ड्रेस होता. ग्रीन कलरचा जो टी शर्ट होता तर तो बसत नव्हता हिला, पण तिला तो खूप आवडलेला. तर मग माझ्याकडे म्हटले की मी घरी माझ्याकडे आहे ग्रीन कलरचं ब्लाऊज पीस, तर मी त्या ब्लाऊज पीसपासून छान असा टॉप शिवलेला आहे तिला. तर तोही ती लगेचच घालून बसलेली आहे, कारण तिला आवडलेलं ते. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज पीसपासून तो टॉप शिवलेला आहे. तर इथं सगळं तिचं पेंटिंग वगैरे चालू आहे काम द्यायचं. महादेवाच्या पिंडीला काळा कलर देऊन घेते ती. आता थोडंसं कलर वगैरे देऊन झाल्यानंतर सुकायला ठेवलं आणि लगेच हे वरती बेडवरती येऊन बसली आणि हे काय मम्मी, हे काय मम्मी, तर हे शिवलेलं आहे पोती ठेवण्यासाठी, जे आपण पोती ग्रंथ वगैरे असतात तर त्याच्यासाठी हा कवर शिवून घेतलेला आहे. तर ती तो दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीचा कवर शिवून घेतला आहे, कारण हा चुलत सासूबाईंना पाहिजे होता, त्यांनीच ब्लाऊज पीस वगैरे दिलं होतं, तर त्यांच्यासाठी हा कवर शिवलेला आहे. तर इथं सगळं पसारा ठेवला आहे, स्वराने केला आहे, ते आता ठेवायचं काढून सगळं. तर बदक बघा इथं अगदी व्यवस्थित छान असे सुकलेले आहेत आणि एकदम छान दिसायला लागले आहेत. कलर वगैरे दिल्यानंतर खूप छान दिसायला लागले आहेत. तर इथं स्वरासाठी बनवला आहे बघा टॉप, जो ती घालून बसली आहे, कारण तोच टॉप बनवलेला आहे मी इथं. जो माझ्याकडे सलवार होती ते मी वापरत नव्हती, अगदी नवीन शिवलेलीच पण घालत नव्हती, तर त्याचं अस्तर म्हणून इथं उपयोग केलेला आहे मी. ब्लाऊज पीस वरती घेतला आणि अस्तर म्हणून मी सलवारचा उपयोग करून इथं छानसा त्याच्यासाठी टॉप शिवलेला आहे. तर आजचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले तर नक्कीच कमेंट करून सांगा.
तर इथं सलवारचा उपयोग करून छानसा टॉप शिवलेला आहे बघा. अस्तर म्हणून वापरलेलं आहे मी ते, कारण असं तसं म्हणजे ते पडूनच गेलं असतं. तर ग्रीन कलरचं त्याला मॅचिंग होत होतं थोडंसं, तर म्हणून मी सलवारचा उपयोग केलेला आहे इथं आणि छान असा टॉप शिवलेला आहे. तर वेस्टमधून बेस्ट असं काहीतरी केलेलं आहे. तर टिकायलाही खूप छान होतात हे घरी शिवलेले टॉप वगैरे, फाटत तर अजिबातच नाही. तिला भरपूर जास्त करून मी विकतचं जास्त आणतच नाही, घरीच जास्त शिवत असते आणि फाटतसुद्धा नाहीत बरेच दिवस. आपण अस्तर वगैरे चांगलं वापरलेलं असतं तर फाटत नाही. तर अशा प्रकारे मी तिला टॉप असं छान शिवून घेतलेलं आहे. तर आजचे हे व्हिडिओ कसे वाटले तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि पुढे जाऊन स्वराच्या बड्डेची शॉपिंगसुद्धा आहे, तर थोडंफार शूट केलेलं आहे घरी आल्यानंतर. तिथं काही झालं नाही शूट करायचं, कारण बारीक बारीक पाऊस पण पडत होता आज. तर अशा प्रकारे बड्डेची शॉपिंग वगैरे केलेली आहे. अजून पाच सात दिवस पुढंच आहे बड्डे, तर अगोदरच शॉपिंग वगैरे केली तर तीसुद्धा तुम्हाला दाखवली आज. स्वराच्या बड्डेची तयारी चालली आहे बघा. ते एवढं ड्रेस घेऊन आलं आज. तर मस्तपैकी हा एक घेतलाय, हा एक घेतलाय आणि हा एक घेतलाय पिंकवाला. तर असे दोन तीन ड्रेस घेतलेत.
आणि इथं पेन्सिल बॉक्स घेतला आहे शाळेत मुलांना द्यायला.
आणि शा हां पेन्सिल द्यायला लागतात ना शाळेत सगळ्यांना.
होय, यल कोणता कोणता कलर आहे बघा, येल्लो, ब्ल्यू, ग्रीन आणि पिंक आणि येल्लो.
हम्म. हम्म. तुझ्या टॉप सारखा आहे ना तो शिवला ना ड्रेस तुला ग्रीन कलरचा आवडत होता म्हणून आवडला का तुला?
मग तो डीमार्टमध्ये बघितलेला ना, तो आवडला
हम्म. मग तसलाच ग्रीन कलरचा शिवला ना मम्मीनं ड्रेस.
खरं त्याला फुलं होती.
हां, ह्याला फुलं नाही आहेत. आणि काय काय शाळेत द्यावं लागते?
ते स्टोरी बुक द्यायला घेतलं आहे
हम्म.
लायब्ररीसाठी.
लायब्ररीसाठी. आणि हे वाढदिवस कधी?
अकरा.
अकरा तारखेला. मग आता आमच्या आमच्या इथं मंडळात देवी बसते, त्यामुळे आम्हाला काही जायला भेटत नाही, त्यामुळं आत्ताच सगळं आज शॉपिंग करून घेतले बघा.
पेनचा बॉक्स घेतला टीचरांना द्यायला, पेन्सिल घेतले घेतलं, लायब्ररीचं बुक घेतलंय द्यायला लायब्ररीमध्ये.
आणि घरातल्या घरात द्यायला आणि घरातल्या घरात द्यायला चॉकलेट घेतलं.
आणि हे चॉकलेट.
शाळेत नाही चालत म्हणून
हां, आठ दिवस अजून चॉकलेट दे, अजून आठ दिवस बड्डे ना, तोपर्यंत सगळी तयारी चालली बड्डेची, होय ना? सगळ्या ड्रेस मग कुठला जास्त आवडला तुला?
सगळ्यात जास्त यो
हं, दाखव उठून कसं आहे. हं. पाठीमागे सर, पाठीमागे जा. हं. हं, हा एक ड्रेस घेतला. आणि कुठला
आणि हाय
दाखव, तो कसला दाखव.
खरं जीन्स पॅन्ट मिक्स असं हे नाही आहे.
हं, द दाखव की तो ड्रेस.
हे टॉप आहे
हं. हं. बड्डेची चांगली जोरदार तयारी चालू आहे मग, है ना? अगोदरच हा एक ड्रेस आहे. अजून काय काय?
आणि पॅन्ट, जीन्स पॅन्ट.
हं, दाखव. किती ड्रेस झाले बड्डेला?
तीन
आणि डीमार्टमधनं आणलेले
पाच.
टी शर्ट दोन. हं, जा, छान छान मोठावाला दाखवतो. सगळं काय काय गोळा करून घेऊन आले. तर हा एक वन पीस घेतलाय बड्डेला घालायला.
लईच मोठं आहे, लईच मोठं आहे.
हं? हं. तर आजचे हे व्हिडिओ कसे वाटले, आवडले का? आवडले असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.